Good morning. आज शुक्रवार, सकाळचे 9 वाजलेत आणि थोडीशी घराच्या बाहेर म्हणजे साफसफाई चालू असा. रान काढतायत बाहेरचं, मी तुम्हाला त्यांना दाखवते काय करतायत ते. बघितलात कसे संतोष गाडी सगळं रान काढता येते. आणि मी तुम्हाला आमच्या घरातले स्पेशल मेंबर मांजर कंपनी दाखवते काय करतायत ती. नाहीतर एरवी त्यांना एरवी ते किंवा मांजरं काय करतात, जातात आणि त्यांच्यासोबत असतात. पण आता त्यांनी खाल्लंय, त्यांना झोप येते. सोफ्यावर कशी झोपलेली आहेत बघा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा. काय रे, हां मॉम कुठे गेली तुमची? बाबू, परी, ए परी, परी नुसती कान झाडते. परी, होय, काय झालं? झोप आली खाल्ल्याबरोबर? हो रंगू, रंगू, ए रंगू, मी रंगू म्हटलं, परी म्हटलं का आणि बाबू म्हटलं का? हं, झोपा झोपा, झोपा. ही माझी आई इथे. तर अशा पद्धतीनं आजची सकाळ आतापर्यंत चहा पाण्यातच गेली. अजून केर कचरा व्हायचा आहे. त्याच्यानंतर टाकळ्याची भाजी काढायला जाणार आहोत आम्ही. तर ते मी तुम्हाला दाखवेन कशी आम्ही टाकळ्याची भाजी काढणार आहोत ती. आमच्याकडे मंगल येते ना कामाला, ती आणि मी टाकळ्याची भाजी काढायला जाणार आहोत. तर मी ते तुम्हाला दाखवेन. आणि आता ह्याच्या पुढे आमच्या आंघोळी पांघोळी आहेत, ते करणार आणि नंतर मग मी जेवणाला सुरुवात करणार आहे. आम्ही टाकळ्याची भाजी काढू किलो, तर बघूया कशी कशी खय खय चांगल्या ठिकाणची अशी काढूची असा. माझ्या पुढे बघा मंगल फिरता. वाटेवरची तू तू चप्पल नाही घालू कसं साधी. बघ दाखव ही टाकळ्याची भाजी. हा, आता मी कुळी शिजवून ठेवतलय, कारण माका आज कुळथाची आमटी करूची असा. कोकणात पाऊस पडाक लागलो ना की कुळथाची आमटी 2-3 वेळा तरी करतात, कारण थंडगार पाऊस आणि ही ही थोडीशी उष्ण असताना कुळथाची आमटी, त्याचो रसो करून खातात. गावठी माणसात एका काढो पण म्हणतात, आमटी करून खातात. थोडासा उष्णता वाढता आपल्या शरीरातली, कारण आता भरपूर 2-4 दिवस भरपूर पाऊस पडता ना, त्याच्यामुळे थोडंसं गारवो वाढलेलो असा. तर म्हटलं कुळदाची आमटी करूया. आमका घरात सगळ्यांका मोड इलेल्या कुळदाची आमटी खूप आवडता. तर कुकरामध्ये कुळीत घालून घेतोय.
पण पाणी ओतूया. असं वरती घेतले गुळदाच्या, जर असं वर झाकण लावूया. 2-3 शिट्ये काढायचे. आम्ही टाकळ्याची भाजी काढूक गेलो पण पाऊस एवढो जोरदार इलो ना, आम्ही परत घरात इलो. आता पण पाऊस आम्ही तुमका दाखवतोय, दिसता काय माहिती नाही तुमका, पण रिमझिम रिमझिम पाऊस असं चालू असा. अंगणात बघा थेंब पडतात. चौथी शिटी झालेली असा. सुक्या खोबरा असा ह्या, आणि ह्या सुक्या खोबरा आपण आता भाजून घेतो. म्हणजे जर असं आपण ह्याच्यामध्ये तेल घालूया. भाजला ना सुक्या खोबरा की आपण मग मिक्सर मधला काढून घ्यायचा. अशी लसूण ठेचून घ्यायची की मग ती पटापट सोलली जाता. ह्यो आमच्या नदीतलो दगड असा, मी अशी दगडान ठेचतय की मग ते कांदो चिरूच्या आधी मी या खोबरा काढून घेतय. मी कधी खोबरा भाजताना लोखंडी तव्यामध्येच भाजते, कारण आमचा थोडासाच असता. ह्यो उभो चिरायचो कांदो, तोपर्यंत मी लसूण सोलून घेते. तर ही मी लसूण वाटपात घालतय, म्हणजे कांद्यात घालतय भाजता भाजता. आधी पहिला सुक्या खोबरा मी व्यवस्थित पहिला लावून घेतलंय आणि नंतर त्याच्यात कांदो घालतलय, नाहीतर त्या सुक्या खोबरा लागत नाही पटकन. मी ह्याच्यात आता आला आणलंय, तर या मिक्सरचा भांडा आणलंय मी. आणि आता ह्याच्यामध्ये मी कापा असत ना ती पहिली मिक्सराक लावून घेतलंय आणि नंतर मग बाकीचा घालतलंय आणि त्याच्यात वाटतलंय. व्यवस्थित ह्या बारीक झालेला असा. आता ह्याच्यात सगळा घालायचा. जर मी सगळा घालून एकत्र घालून जर वाटलं असतं ना तर पटकन बारीक झाला नसता या, म्हणून पहिला खोबरा घालून घेतलंय मी. सुक्या खोबराच वापरतलंय मी, बाकी काय वापरूच ना. आता ह्या आला, भाजलेलो कांदो, भाजलेली लसूण ह्या सगळा मी आता वाटपात घालतोय. कोथिंबीर वगैरे मी चिरून घालतलंय. आणि आता ह्याच्यात थोडासा आपण पाणी घालूया. तर काय झाला, आम्ही मगाशी की नाही हे काढू किलो, भाजी काढू गेलो, पण पाऊस पडलो आणि आम्ही मग पळालो हैसून. कुळथाचा आमटी करूची असा ना, तर वाटप बिटप केलंय, कुळीत उकडलंय आणि आता पाऊस गेलो हा, जरासा ऊन पण पडला, तर म्हटलं काढूक जाऊया टाकळ्याची भाजी. बघूया टाकळ्याची भाजी कितीशी जमता ती आणि रेसिपी पण तुमका शेअर करीन. तर मंगल हैसर काढता बघा टाकळ्याची भाजी. मंगल बघ इकडे, हात दाखव. <laughs> मी नाही दाखवतोय म्हणता.
मंगल मस्त एकदम काम बीम करता एकदम छानपैकी. पाय दुखता तिचो. मी हैसर कॅमेरो खाली लावूक गेलय आणि मंगल तिकडे गेली आणि सांगता हय येवा हय येवा. चला आता हय जाऊया बघूया. हय घाण घाण बिन नाही ना आधी भरपूर. हा होय होय. हय मग लावू कॅमेरो लाव. पण आज उद्या परवा गेला तर भाजी काढून करतो ना काय हयसून तुका इजो खंय नाही रे. खंयच्या हय किती सांगतो बॉडीज म्हणजे काय लय झालंय उलट बरे. तुका आता खरंच गावाची नाही येवच्या ह्याच्यापेक्षा स्वस्त
ऍडमिशनला
झाला फिक्स झाला. पण भेटून इलास.
समोर जाया.
मंगल तिकडे लांब लांब गेली असा. मी आपला सगळा रेकॉर्डिंग करण्यात मग्न असय आणि ती तिकडे लांब लांब जाता. <laughs> टायकुळ्याची भाजी आपण ना ओळखायची कशी? टायकुळा शुद्ध भाषेमध्ये तेका टाकळो असा म्हणतात आणि आमच्या मालवणी भाषेत आम्ही तेका टायकुळो असं म्हणतो. झाड असा ह्या आणि त्याची पानं अशी गोल असतात. अजून रोपा ना ही व्यवस्थित मोठी झालेली नाही असत. टायकुळ्याची भाजी आमची काढून झालेली असा. मी तुमका दाखवते टायकुळ्याची भाजी किती झाली आहे ती. सगळी भाजी मंगलनेच काढलेली आहे. आम्ही आपला उगीचा बरोबर फिराक रेकॉर्डिंग करूसाठी. <laughs> ही आमची मंगल. हा
चला.
जर कोवळी असत ना तर त्याचे दांडे पण आपण वापरले तरी चालतात, पण ही कोवळी नाही असतात त्याच्यामुळे फक्त मी पानं पानं काढून घेतलं ह्याची. खरं सांगू मी टाकळ्याची भाजी ह्याच्या आधी कधीही खाल्लंही नाही आणि कधी मी करूक सुद्धा नाही. जशी माझ्या आईन आता माका सांगितले आणि त्या पद्धतीने मी आता करतलय ही भाजी. माझी आता आंघोळ झालेली असा आणि मगाशी मी टायकुळ्याची भाजी उकडून ठेवलंय, डाळ उकडून ठेवलेलं आहे. सकाळी मी चण्याची डाळ भिजत घातलेली आहे आणि ती उकडून ठेवलंय आणि टायकुळ्याची भाजी पण उकडून. आंघोळ करूच्या आधी पण मध्येच बरेचशी कामं मी केलंय. तर असो, तर चला आपण आता आमटी आणि भाजी फोडणीक घालूया. चला, प्रिपरेशन ह्या जा असा तर माझ्या मिस्टरांनी करून ठेवलेला असा. तर त्यांका वाटलं माका लागतं, त्यांनी आला सुद्धा बारीकसा चिरून ठेवल्यानी. हा बघा, तर कढीपत्तो आमच्या झाडाचो, ह्यो कांदो भरपूरसो. मी बाकीची कामं करेपर्यंत त्यांनी सगळी म्हाका मदत केली आणि त्याच्यानंतर त्यांनी भाताचो कुकर पण लावल्यानी, सगळी मदत करतात.
तर मी आता पिळून घेते ही भाजी. कोण कोण चिरतत आणि डायरेक्ट मीठ घालून मळतत आणि मग त्याचं पाणी काढून टाकतात, अशाही पद्धतीत करतात ही भाजी. ह्याच्यामध्ये मी ही मोहरी घातलंय, हे जिरा, कांदो घालतंय ह्याच्यामध्ये. मिरची आणि ह्याच्यामध्ये ही डाळ घालते मी शिजवले. ह्याच्यामध्ये ती उकडलेली ही भाजी टायकुळ्याची, चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे हळद. आता व्यवस्थित जरा चण्याच्या डाळीमध्ये पाणी होता ना, आता आपण आता शिजवून घेऊया. आणि ह्या याच्यावर आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवला की ते वाफेवर छानपैकी एकजीव होतली भाजी. आणि नंतर भाजी शिजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये खोबरा टाकूचा असा. आपण भाजी उघडून बघूया झाकण काढून. अजून पाणी आतमध्ये असाच आणि एकजीव तर झालेली दिसता, पण पाणी आटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खोबरा घालूचा असा. मी जे हे कुकरला लावलेले आहे ते हे कुळीत असत शिजलेले आणि ते आता मी मिक्सरला थोडेसे लावून घेते. ह्याच्यातले अर्धे तरी आपणा मिक्सरला लावचे लागतले, बारीक करूचे लागतले. मी कुळीत मिक्सरला लावलंय बघा, अशा पद्धतीने मी हे कुळीत सगळे मिक्सरला लावून घेतलंय एकदम बारीक. भाजी बघूया आपण, पाणी आटलेलं असा बघा. आणि आता आपण ह्याच्यात खोबरा घालायचा. तर छान येता, बघू कशी झाली या भाजी ती. तर ही माझी भाजी आता तयार झालेली असा, माझी टायकुळ्याची भाजी. शक्यतो जेवण आपण कधी स्टीलच्या भांड्यात करावी, ॲल्युमिनियमच्या करू नयेत. तर मी स्टीलच्या पातेल्यात हे आता तेल ओतलंय, कांदो, कढीपत्तो पण घालूया, जिरा, हिंग, ह्याच्यातच आपण मसालो घालूया फोडणीतच साधारण. आणि फोडणीतच मी कोथिंबीर घालते आणि त्याच्यातच आता ह्यो तर मगाशी मी कुकरात शिजवलेलं आहे ना, मी आता ओततोय कुळीत.
ह्याच्यात मी आता वाटप घालतोय. मगाशी मी तयार केलेला आहे ना खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा, त्या सगळा वाटप त्याच्यात मी टाकलंय आता. हे मी मगाशी कुळीत लावलेलं आहे ना ते असत हे. मगाशी मी कुळीत शिजवलेले कुळीत लावलेलं आहे ते हे कुळीत बारीक करून घेतलेले. जर हे आपण बारीक नाही केलं तर एका व्यवस्थित आमटीक टेस्ट येत नाही, चव येत नाही. मीठ घालते मी, मीठ आवश्यकतेप्रमाणे. कोकम एक 4-5 कोकम घालायची. आणि आता ह्याच्यात आपण पाणी ओतूचा. गॅस मी मोठो केलाय आणि आता पाणी ओतलंय. थोडासा वाटप मी अजून घालते, थोडासा काढून ठेवलेला आहे मी. म्हटलं पाणी ओतल्यानंतर वाटपाचा अंदाज येतलो तर मग सगळाच घालूचा लागता या माका. त्याच्यात थोडासा अजून मसालो पण लागतलो घालूचो, घालतय अर्धो चमचो असा बस झालो. ह्यो आमचो मालवणी भाजको मसालो. पाऊस खूप जोरात पडता. गरम मसालो टाकताय पावडर, साधारण अर्धा ते 1 चमचा आपल्या चवीनुसार आवडीनुसार टाकला तरी चालता. आमटी उकळीलो की झाला आमटी आमची तयार. अशी उकळ इलेली असा आणि आमटी आता खाण्यासाठी तयार झालेली असा. कुळथाची आमटी, मोड इलेल्या कुळथाची आमटी मालवणी पद्धतीची. तुम्ही पण अशी करून बघा, खूप छान लागता. आज भरपूर गडबड झाली. आता साधारण किती वाजले असत बघूया किती वाजले. 1:30 वाजलेलो असा. आमचा साधारण 1 वाजता जेवण होता, 1 ते 1:30 या दरम्यानच आमचा कायम जेवण होता. आणि भरपूर ओट्यावर पसारो झालेलो असा, तो आता साफ करायचो आणि मग जेवक बसतलो आम्ही. तर आता मी जरा बाहेर जाऊन येतोय, म्हणजे डॉक्टरांकडे जाऊन येऊचं असा. थोडीशी आईबाबांची औषधं आणूची असत आणि ATM मध्ये जाऊचं असा आणि आईबाबांची औषधं आणूची असत, त्याच्यामुळे मी आता बाहेर जातोय. तर आज हे जे जॅकेट असं ना तर मी आजच घातलंय. तर कसा दिसता म्हाका कमेंट करून सांगा नक्की. नवीन असा, खूप दिवस झाले, एक 5-6 महिने तरी आणून झाले असतील, पण मी आजच घातलंय. आता म्हाका सांगा कमेंट करून कसा दिसता आता. Good morning. आज शनिवार असा आणि रविवारी ह्यो व्हिडिओ म्हाका अपलोड करूचो असा आणि आता मी व्हिडिओचो एंड करतलय. मी हयच ह्यो व्हिडिओ आता थांबवतलय, पण त्याच्या आधी ना म्हाका तुमकां ही वस्तू दाखोवची असा. कालच मिशोवरनं मी मागवलंय ही वस्तू. तर वस्तू काय असा ती मी तुमकां दाखवते. लक्षात इला आसात तुमच्या, कपडे असत.
प्रमाणे संतोष बाहेर बागकाम करतायत आणि आता 9 वाजलेत सकाळचे. तर हे पलाझो असत आणि म्हणजे मी पलाझोच घालते घरात आणि त्याच्यावरती टी शर्ट गाऊन सुद्धा घालते, ड्रेस पण घालते. असे माका जर कम्फर्टेबल वाटत तर मी घालते घरात. तर म्हणजे दोन्ही सेम कलरमध्येच असत, एक ब्लॅक कलरमध्ये आणि ह्यो निळ्या कलरमध्ये. घातल्यावर मी तुमका परत एकदा दाखवीन. ब्लॅक कलरमध्ये ॲक्च्युली हेरम टाईप असा ह्यो, म्हणजे पायाकडे तेका रबर असता, त्याच्यामुळे जरा बरा पडता. पाण्यात वगैरे जावचा असात आपणाक बाथरूममध्ये वगैरे, त्यावेळी असं वर घेऊक बरा पडता. पलाझो परत खाली होतात ना, म्हणून मी ह्या टाईप हेरम टाईपच घालते, म्हणजे जरा बरा पडता. तर ह्यो व्हिडिओ मी हयच थांबवते. सगळ्यांनी माझ्या व्हिडिओ सबस्क्राईब करा. मागच्या वेळी माका बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केल्यानी असा, व्ह्यूज पण भरपूर मिळाले मागच्या मी जो गुरुवारी व्हिडिओ टाकलेला आहे तेका, आणि लाईक पण मिळालेले. तर सगळ्यांनी प्लीज माझ्या ह्या चॅनल पुढे जाण्यासाठी माका सगळ्यांनी सपोर्ट करा, म्हणजेच लाईक करा. लाईक केलास की सगळ्यांकडे ह्यो व्हिडिओ जाऊन पोहोचात. सबस्क्राईब केल्यानंतर तुमका माझे व्हिडिओ सगळेच्या सगळे येतील. बेल आयकॉन दाबलास तर माझे एकूण एक तुमका नोट येतील, सगळे नोटिफिकेशन येईल. आणि सगळ्यांनी कमेंट महत्त्वाचे करा, छान काय चुकलं असात तर माका ता कळवून देवा, म्हणजे माका बरा पडात पुढे. तर मग आजचो ह्यो व्हिडिओ मी हयच थांबवते. Bye bye, take care.